पोपटी हे नाव का पडलं याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देऊ इच्छितो. तर सुरुवातीला आपले आगरी कोळी लोक शिंपले हे मटक्यामध्ये बनवायचे आणि मंद आचेवर आणि थोडासा दम देऊन अशा पद्धतीने शिंपले शिजवायचे. कालांतराने काय झालं की चिकन आणि अंडी लोक यूज करून, तर हे पोपटी हे नाव कोणत्या घटकाचे नसून हे शिजवण्याच्या पद्धतीचं एक नाव आहे, तर त्याच्यामुळे हे चिकनची पोपटी असं नाव पडलं.
हा, यो, अंडा, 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 अंडा. चला गाईस, फायनली आता पोपटी झालेली रेडी, तुम्ही बघू शकता मस्त शिजलेली आहे. आता आपण हळूहळू सर्वजण टेस्ट करणार आहेत आणि कशी झाली आपण बघूया पोपटी. या. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी राज पाटील तुमचं अगदी मनापासून स्वागत करतोय RAJ PATIL OFFICIAL या युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलोय नाव्याला. तुम्ही बघू शकता समोरच माझ्या खाडी आहे पूर्ण आणि थंडीचा महिना चालू झालाय आणि आपण थंडीच्या महिन्यामध्ये आपण बनवणार आहोत पोपटी. पोपटी एकदम फेमस असते, थंडीच्या महिन्यात आपण पोपटी बनवत असतो. सो आता आपण पोपटी कशी बनवतात ते आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग आता जाऊया आपण. आणि आज आपल्या सोबत आहेत बाई, नाव सांग.
माझं नाव सुमित गरड.
सुमित या नावाचंच आहे आता. आणि बाकी जितेश, रुपेश आणि गणेश. चला जाऊया आता पोपटी बनवायला. आणि इथे व्ह्यू मस्त आहे बघा, मस्त थंडी आहे इथे, म्हणून आम्ही बघू शकतो मी जॅकेट वगैरे घातलेले आहेत. आणि थंडीच्या महिन्यामध्ये पोपटी बनवायची वेगळीच मजा आहे. चला आता आपल्या मेन स्पॉटला जाऊया, तिथे जिथे पोपटी बनवायची आपल्याला आणि काय काय तिथे लागणार आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. चला चला गाईस, आता आपण स्पॉटला आलोय जिथे आपण पोपटी बनवणार आहोत. बघू शकता या एरियामध्ये आपल्याला पोपटी बनवायची आहे आणि पोपटीसाठी काय काय लागतंय ते आपण जाणून घेऊया. आणि आपले बाकीचे मित्र पण इथे आहेत. प्रतीक बघा काय करताय, चिकन मॅरिनेट करीत घेतलंय.
ऑलमोस्ट मस्त सेट होईल.
अरे वा,
एक नंबर.
आहे करा इथे, आहे करा. पहिला आपला असा मटका घ्यायचा आहे मातीचा, त्याच्यात ही पाला टाकायची आहेत. ही पाला तुम्हाला फक्त थंडीमध्येच आणि शेतामध्येच तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर बघूया स्टेप बाय स्टेप काय काय लागणार आहे.
मिक्स मिक्स.
आता काय शिंगा,
अजून एक लेअर लावू. हा, तेच सांगतोय ना याला.
टाक.
2-3 लेअर्स लावू.
पकड.
त्याच्यानंतर आपण टाकतोय चिकन.
एकच लेअर ठेवतो, मग शी पाला हे टाकून परत दुसरे लेअर करू.
हा हा करू.
फ्लॅश मारून बघ, बरोबर एक साईडला चाललंय.
साय साईड टाक ना.
तेच केलं. हा, शेंगा टाक आता जरा. थोडा
एक लेअर आपली चिकनची आहे. त्याच्यानंतर आता परत परत आपल्याला काय शेंगा टाकायच्यात.
थोडा पाला टाकू. थोडा पाला ना शेंगा.
अरे आम्ही जपला तर उसका दिवस मारत आहे.
बघा.
मी काय बोलतो पता अंडा हा.
माहिती नाही पहिले शेतात.
दररोज अंडे दे ना ते त्या व्हाईट वाले.
त्याच्यानंतर परत आपण शेंगा टाकतोय.
लास्ट शेती आपल्या मामा एकदा.
शेंगा. नेक्स्ट आपण टाकतोय खडा मीठ.
टेकले.
खडा मीठ टाकायचं थोडं. हे काय अंडी.
अंडी पहिला ठेव, मग चिकन टाकू.
नाही, जाऊ दे. जाऊ दे एकदा. जाऊ दे. मग पाला पिशवी.
मग वरची लास्टला लेअर चिकनचीच राहू दे, मग त्याच्यावरती पाला टाकू.
जाऊ दे. पाला टाकून पॅक करू.
यानंतर परत आपल्याला ही पाला टाकायची आहेत.
तू तिथं आपण किलो आहे. काही नाही दादा, म्यूट करेल दादा.
म्हणजे आपल्याला दोन लेअर आपल्याला बनवायचे आहेत.
हा,
म्यूट ठेवला, आवाज सगळा म्यूट ठेवतो. टीव्ही बीव्ही काय असं आपल्या काय नाही काय.
अर्धा किलो 1 किलो चिकन.
पोरा पोरा बोलले तर जीवा निघणार नंतर.
आता पाला टाकल्यानंतर परत आपल्याला चिकनची लेअर टाकायची आहे.
पकड याला जरा.
यांना नाही करणार. हा,
मस्त प्रतीक, एकदम भारी आले कलर, चमचमीत वाटते.
काय करतो?
काश्मीरीची ही आहे.
सामान कमी होईल.
कसली?
काश्मीरी जी आहे ना, काश्मीरीला बॉईल करून मिरचीला त्याची अद्रक लसूणची पेस्ट बनवली, तवा जाऊन तो कलर राहिले.
हा. ओके.
पाला टाक आता जास्त.
आता पुन्हा एकदा आपल्याला पाला टाकायचा.
या नाही ना पता बी जरा दो हात धुवून.
मटर पण टाकू शकतो.
हा.
मटर पण टाक.
हे कुठं?
काट्या बघ ना तो.
ही आता लास्ट लेअर आपली झालेली आहे. आता डायरेक्ट आपल्याला जायचं तिथे मेन स्पॉटला.
आता नाही लवकर.
काय नाही लवकर आडवाला.
आता आपण हा मटका पूर्ण पॅक करतोय, कारण थोडं पण काय बाहेर नाही आला पाहिजे.
पेपर असेल तर पेपर पोचकायला पाहिजे होता.
गाईस, बघताय तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण कव्हर करून घ्यायचं आहे मटका पूर्ण.
काय पताप द्या कुल्ला.
आता आपला पोपटीचा मटका झालेला रेडी.
कया कया साप आहे.
आता आपण डायरेक्ट तिथे जाऊन काय प्रोसिजर तुम्हाला दाखवतोय. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि कशी पोपटी जळवतात, कशी शिजवतात आणि किती मिनिटं शिजवायची असते ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चला, पोपटी जाळण्यासाठी आपल्याला अशी लाकडं आणि हा पेंडा लागणार आहे, सुका पेंडा. इथं पूर्ण शेत आहे तर आपल्याला काही टेन्शन नाही. बघू शकता पूर्ण सुकलेलं आहे शेत. इथून आपण फक्त पेंडा काढायचा आहे आणि ही लाकडं आहेत. आपण इथे पोपटी जळवणार आहोत. सर्वप्रथम आपण इटा घेतलेल्या आहेत. बघताय तुम्ही, मटका आपल्याला उलटा ठेवायचा आहे परफेक्ट लेवलमध्ये, म्हणजे ते विटा त्याच्याकडे ठेवल्यात का तो बरोबर राहील, नाही तर खाली कसं तो पडू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला पेंडा टाकायचा आहे साईडनी.
एक एक लाकूड टाकायचं.
बाजूने आपण पेंडा टाकलाय आणि वरती आपल्याला लाकडं टाकतोय आणि पुन्हा वरून पेंडा. असं पूर्ण आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला टाकायचे ती लाकडं. म्हणजे जास्त त्याला जेवढी जास्त हीट भेटेल तेवढा तो लवकर शिजेल. बघू शकता पूर्ण कव्हर करायचं आपल्याला. त्याला साधारण किती मिनिट ठेवायचं आहे? हा, 45 मिनिट्स. आपल्याला 45 मिनिट्स आपल्याला आग लागल्यानंतर ठेवायचं आहे. म्हणजे 45 मिनिट मध्ये हा पोपटी आपली शिजते. आणि रुपेश, पोपटीबद्दल काय सांगशील?
माहिती सांग. लावू का?
तर पोपटी हे नाव का पडलं याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देऊ इच्छितो. तर सुरुवातीला आपले हे आगरी कोळी लोक शिंपले हे मटक्यामध्ये बनवायचे आणि मंद आचेवर आणि थोडासा दम देऊन अशा पद्धतीने शिंपले शिजवायचे. कालांतराने काय झालं की चिकन आणि अंडी लोक यूज करून, तर हे पोपटी हे नाव कोणत्या घटकाचे नसून हे शिजवण्याच्या पद्धतीचं एक नाव आहे, तर त्याच्यामुळे हे चिकनची पोपटी असं नाव पडलं. तर गाईज बघूया आपण कसा आता आपला टेस्ट होतोय.
अच्छा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आता ही माहिती तुम्हाला मला वाटतंय मी पण फर्स्ट टाइम ऐकली माहिती.
काय लावू का ना? लावू ना?
चला आता आग लावायची आपल्याला. जितूभाई आग लावताना खालची लाव ना.
नाही, जसा होळी झाल्याचा मान असतो तोच मान आता जितेशला भेटलेला आहे.
ये साईडला दादा, ये साईडला, ये साईडला.
पोपटी जाळण्याचा मान.
<laughs>
येतात.
अरे उपवास गुरुवारी का
ये आता.
आता येतं.
जराशी वरती कर ना.
पेंडा लागेल ना वाटतं.
पेंडा लागेल.
जशी जशी गाईस आग कमी होते ना, आपल्याला असं पेंडा घेऊन टाकायचं आहे, म्हणजे आग कमी होता कामा नये. बघू शकता तुम्ही, शेतामध्ये पोपटी करायची हाच फायदा आहे. म्हणजे आपल्याला फुल हे असतो आपला पेंडा, आपल्याला डायरेक्ट इथेच आहे बघा, पूर्ण सुकलेलं आहे. घ्यायची इथून टाकायची. बघू शकता किती वरपर्यंत उडतात चिंगारी. पाऊस पडायला लागला बघ.
हा, पाऊस नाही, स्नोफॉल.
स्नो
स्नोफॉल.
स्नो स्नो चालू झालं. चला गाईस, आता आपले 50 मिनिटं झालेले आहेत आणि आपण बघू शकता पूर्ण आता आग विझलेली आहे. आता आपण पूर्ण हे हटवून मटका बाहेर काढायचा आहे. बघूया आता कशी शिजली आहे पोपटी. मस्त.
चल चल.
पोपटीची अनबॉक्सिंग चालू आहे आता.
माझं पण तुला राईट हँड.
हा.
एक नंबर गाईस, बघू शकता तुम्ही, परफेक्ट शिजलं आहे.
बोला चाकू काढ, चाकू.
<laughs> शक्तिमान. हा, यो, अंडा, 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 अंडा. चिकन बघता कसं शिजलं एकदम परफेक्ट. टेस्ट करूया आपण.
ओव्हरऑल एक नंबर.
एक नंबर, प्रत्येक मसाला पण एक नंबर.
इकडं मार जरा, कॅमेरा मार इकडं.
अंडा बघा मस्त शिजलाय.
जलजिरावाला दाखव ना.
चला गाईस, फायनली आता पोपटी झालेली रेडी, तुम्ही बघू शकता मस्त शिजलेली आहे. आता आपण हळूहळू सर्वजण टेस्ट करणार आहे आणि कशी झाली आपण बघूया पोपटी. या
घ्या, सर्वांनी घ्या.
चिकन बघता गाईस,
भारी.
मस्त, एक नंबर
मस्त.
तुम्ही बघू शकता एकदम इझिली ब्रेक होतोय.
मस्त.
शाबास रे, शाबास सागर.
तुम्हाला 45 मिनिट पोपटी ठेवायची, त्याच्यानंतर 10-15 मिनिटं असेच वरती ठेवायचे आहेत, म्हणजे 1 तास पकडून चाला तुम्ही.
स्टीमसाठी.
पण जी चिकन बघा तुम्ही किती मस्त मक्खन सारखे शिजले आणि टेस्ट एक नंबर आहे. या खायला. आणि अंडा बघता तुम्ही बॉईल,
शेंगा.
शेंगा पण खाऊन बघूया आपण.
मस्त आहे.
सगळं
टाकला.
एक नंबर.
Trending.
ही मजा फक्त थंडीमध्येच आहे आणि पोपटी थंडीमध्येच करतात.
पाला वरचा
आणि तो पाला आहे ना, कुठला पाला तो?
मामोट्याचा.
बाबोट्याचा पाला, तो थंडीमध्येच येतो आणि शेतामध्ये. आणि मस्त अशी पोपटी, टेन्शन नाही, मस्त टेस्ट एक नंबर. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली, तुम्ही पण आम्हाला सांगा.
तुला तसं नाही.
या अजून आम्ही पोपटी एन्जॉय करतोय,
तुम्ही पण खायला या. तुम्ही तुमच्या घरी एन्जॉय करा.
तुम्ही म्हणून आम्हाला सांगा कसे झाले. चला आता आम्ही एन्जॉय करतोय आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.
Bye.